बातमी आहे साताऱ्यातून. साताऱ्यामध्ये शुक्रवारी वाघनखांसह शस्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. वाघनख आणि शस्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहतील. सुधीर मुनगंटीवार यावेळी उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री शंभूराज देसाई सुद्धा उपस्थित असतील. दुपारी वाघनख ही छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये ठेवण्यात येणार आहे. छत्रपती घराण्यांचे वंशज उदयनराजे, शिवेंद्रराजे, संभाजीराजे उपस्थित राहणार आहेत. वाघनखांसह शस्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. वाघनख कशी आहेत यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वाघनखांमध्ये पोलाद, चामडे आणि रेशीमचा वापर करण्यात आलाय. लांबी 8.6 सेंटीमीटर, खोली 9.5 सेंटीमीटर, पट्टीची लांबी 7.5 सेंटीमीटर. अंगठ्याचा व्यास 2.5 सेंटीमीटर मोठी आणि 2.3 सेंटीमीटर लहान. नखांतील अंतर मोठी अंगठी ते लहान अंगठी 1.8 सेंटीमीटर, 1.8 सेंटीमीटर आणि 1.5 सेंटीमीटर. एकूण वजन 49 ग्रॅम. आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रकाश, आज वाघनखांसह शस्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आज या ठिकाणी जे बऱ्याच वर्षाची प्रतीक्षा होती की या ठिकाणी जे शिवाजी महाराज संग्रहालय आहे, या संग्रहालयामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी येथे वाघनखे आलेले आहेत. ही वाघनखे लंडनवरून आलेले आहेत आणि या वाघनख्यांचं जे उद्घाटन आहे किंवा नागरिकांना बघण्यासाठी खुलं करण्यासाठी जे उद्घाटन करणार आहेत, या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सुद्धा येणार आहेत. त्याचबरोबर पालकमंत्री शंभूराज देसाई, त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि बरोबर 12:15 वाजता हे मंत्री आल्यानंतर त्यांची एक रॅली होणार आहे. सातारा सर्किट हाऊस ते या संग्रहालयापर्यंत त्यांची रॅली होणार आहे आणि या रॅलीनंतर याचं उद्घाटन होणार आहे. आणि हे उद्घाटन झाल्यानंतर येथील साताऱ्यातील नागरिकांसाठी हे जे संग्रहालय आहे हे खुलं करण्यात येणार आहे बघण्यासाठी. नीलम,
नक्कीच प्रकाश, आपण पाहतोय की संग्रहालयामध्ये छान अशी सजावट करण्यात आली आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच गेल्या 2 दिवसापासून सातारा जिल्हा प्रशासन आहे, हे प्रशासन तयारीला लागलेलं आहे. ही जी वाघनखे आहेत ह्या वाघनख्यांचा मोठा ऐतिहासिक मध्ये जल्लोषात स्वागत करण्याचं सातारा प्रशासन आणि महाराष्ट्र शासन सुद्धा मोठ्या प्रमाणावर काम करत आहे. खरं तर सातारा जिल्हा सातारा शहरातच नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये मोठमोठे बॅनर लागलेले आहेत, मोठ्या कमानी लागलेल्या आहेत, ठिकठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे आणि या अनुषंगाने सातारा शहर पूर्णपणे सज्ज झालेले आहे. या जी साताऱ्याची हे संग्रहालय आहे याच्यावरती एक स्वागत कमान सुद्धा आपल्या पाठीमागं आहे, ते मोठ्या ह्याच्यात उभारण्यात आलेले आहे. नीलम.
प्रकाश, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.